मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात निर्दोष सुटलेले 7 आरोपी विरुद्ध उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याबाबत महाराष्ट्र सरकारकडून अद्याप कोणताही प्रस्ताव प्राप्त झालेला नाही, अशी माहिती शासनाच्या कायदा व न्याय विभागाने RTI अंतर्गत दिली आहे. तर राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात या निकालाविरोधात जाऊन यावर स्थगिती आणावी, अशी मागणी अमरावतीचे माहिती अधिकार कार्यकर्ते अजय बोस यांनी केली. अजय बोस यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी माहितीच्या अधिकाराखाली संबंधित माहिती मागितली होती. त्यांच्या अर्जावर उत्तर देताना विभागाचे सार्वजनिक माहिती अधिकारी तथा कायदेशीर अधीक्षक लक्ष्मण आर. कनाडे यांनी स्पष्ट केले की 2006 साली मालेगाव येथे झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात 6 जणांचा मृत्यू झाला होता आणि 100हून अधिक लोक जखमी झाले होते. मात्र या प्रकरणात निर्दोष सुटलेल्या 7 आरोपीविरुद्ध उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करण्याबाबत या शाखेकडे कोणताही प्रस्ताव प्राप्त झालेला नाही. तसेच या निर्णयाविरोधात अपील करायचे असल्यास अर्जदाराने 30 दिवसाच्या आत विभागाच्या पहिल्या अपिलीय प्राधिकाऱ्याकडे अपील करावे, असेही पत्रात नमूद करण्यात आले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
हो. आता जे निकाल आला मुंबई मालेगाव ब्लास्टचा जे निकाल आला, त्याच्यानंतर मी एक माहिती अधिकार टाकलं होतं मंत्रालयामध्ये. जे आपलं लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये एक माहिती अधिकार टाकलं होतं. मी असं विचारलं होतं की जे ॲक्विटल झाले आहे, ते आरोपी जे 7 आरोपी याच्यामध्ये सुटले आहे, त्याच्यामध्ये जे खासदार होते भाजपाचे साध्वी प्रज्ञा ठाकूर आणि कर्नल पुरोहित होते, ते सगळे सुटले आहे. तो एक गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट याच्यामध्ये अपील करणार आहे का सुप्रीम कोर्ट किंवा बॉम्बे हायकोर्टमध्ये? पण आता खूप असं चौंकवणारे हे आले आहे, माझ्याकडे उत्तर आले आहे की पब्लिक प्रॉसिक्युटरनी हे गव्हर्नमेंटला कळवलं आहे, लिगल डिपार्टमेंटला, की आपण याच्यामध्ये अपील करणार नाही आहे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये. आता असं दिसून येते की जेव्हा 10 बॉम्ब ब्लास्टमध्ये निकाल आलं होतं आणि सगळे जे सुटले होते, 12 आरोपी सुटले होते, त्यावेळी गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सुप्रीम कोर्टमध्ये गेले आणि त्यांनी स्टे आणलं. तर याच्यामध्ये पण कशाला गव्हर्नमेंट हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जायला पाहिजे आणि स्टे आणायला पाहिजे किंवा अपील टाकायला पाहिजे, असं माझे मत आहे.